श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज बनवणार आहोत मस्त असे साबुदाण्याचे वडे. तर इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण हा स्वच्छ धुवून भिजत घालू. तर इथे मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा भिजल इतपत पाणी याच्यामध्ये मुरण्यासाठी घालायचं. एक बोटभर पाणी वरती घालायचं. साबुदाणा मस्त भिजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मऊसूत झालेला आहे. हाताने दबला की दबतो. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर साबुदाणा इथे मस्त भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत झालेला आहे. आता आपण याला थोडंसं कुचकारून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं पाणी असतंय ना, असं मिक्स केल्यामुळं वडे तळताना फुटत नाही. तर या पद्धतीने आधी सगळा साबुदाणा फोडून घ्यायचा. साबुदाणा व्यवस्थित फोडल्या गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये इतकी हिरवी मिरची घालणार आहोत, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट, तर 2-4 बटाटे घेतलेले आहेत, त्याला असं कुच करून त्याच्यामध्ये घालायचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून शेंदी लोणी हा उपवासाचा. आता हे सर्व एकजीव करून घेऊ या पद्धतीने. तर इथे या पद्धतीने सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. इथं आपल्या वड्यासाठी पीठ सगळं मळून झालेलं आहे. आता आपण याचे वडे थापून घेऊ. तर इथे आपण आता याचे वडे बनवून घेऊ. थोडंसं हाताला असा पाण्याचा हात लावायचा आणि या पद्धतीने मी इथं प्लास्टिक ठेवलेलं आहे. प्लास्टिकला थोडंसं पाणी लावून तुम्हाला ज्या आकाराचे करायचे त्या आकाराचे तुम्ही वडे बनवू शकता. तर या पद्धतीने मी वडा थापून घेतलेला आहे. आता मी दुसरा वडा पण या पद्धतीने करून घेते. एवढा साबुदाण्याचा गोळा घेतलेला आहे मी, या पद्धतीने थापून घ्यायचा. तुम्ही हव्या त्या आकाराचे लहान मोठे तुमच्या आवडीनुसार वडे बनवू शकता. इथे माझे सर्व वडे करून झालेले आहेत. आपण आता तळून घेऊ. तर तेल मस्त गरम झालेलं आहे. आता आपण वडा सोडू त्याच्यामध्ये. वडे तळताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कमी आचवर नाही तळायचे. मस्त मग खुसखुशीत ब्राऊन कलरवर तळले जातात. तर या पद्धतीने वडा मस्त वरती आल्यावर त्याला पलटी करायचा, अगोदर नाही पलटी करायचा.
तर या पद्धतीने हाय फ्लेमवरच वडे तळून घ्यायचे. मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत वडा तळून घ्यायचा. तर बघू शकता मस्त ब्राऊन कलरवर तळल्या गेलेला आहे वडा. आता आपण हा काढून घेऊ. तर या पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते. तर इथे आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. आता आपण हे सर्व करू. तर बघू शकता इथे सर्व वडे करून झालेले आहेत. किती मस्त ब्राऊन कलरवर तळलेले आहेत. गरमागरम साबुदाण्याचे वडे आणि त्यासोबत मस्त अशी शेंगदाण्याची आमटी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आपण चेक करू आपले वडे कसे झालेत. तर बघू शकता वरतून मस्त क्रिस्पी आणि आतून मस्त सॉफ्ट असे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.